तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
बागलाण तालुक्यात छायाचित्रकार युनियनची स्थापना, अध्यक्षपदी अनिल मोहिते. बागलाण तालुक्यातील छायाचित्रकारांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. विविध समस्या आणि हक्कांसाठी आता छायाचित्रकार एकत्र आले आहेत. बागलाण तालुका छायाचित्रकार युनियनची अधिकृत स्थापना करण्यात आली आहे. सटाणा येथे पार पडलेल्या बैठकीत तालुक्यातील सुमारे 170 गावांतील छायाचित्रकारांना एकत्र आणण्याचा निर्णय घेण्यात आला. संघटित बळ मिळावे, व्यवसायाचा सन्मान टिकून राहावा आणि छायाचित्रकारांच्या प्रश्नांना योग्य न्याय मिळावा, हा या युनियन स्थापनेमागील मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात आले. नवीन कार्यकारिणीची निवड यावेळी जाहीर करण्यात आली असून अनिल मोहिते यांची तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी दीपक सूर्यवंशी, सचिवपदी सचिन खैरनार तर सहसचिवपदी सतीश नवसार यांची सर्वानुमते निवड झाली. बैठकीत वाढती स्पर्धा, कमी होत चाललेले मानधन, कार्यक्रमांतील गैरव्यवहार आणि छायाचित्रांच्या अनधिकृत वापराच्या समस्या यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच भविष्यात प्रशिक्षण कार्यशाळा, कायदेशीर मार्गदर्शन, विमा संरक्षण योजना आणि व्यवसाय वृद्धीचे उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. एकट्याने कोणीही मोठे होत नाही, संघटनेमुळेच ओळख निर्माण होते, असा संदेश देत सर्व छायाचित्रकारांना युनियनमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. बागलाण तालुक्यातील छायाचित्रकारांसाठी ही युनियन नवे बळ आणि नवी दिशा देईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.